नमस्कार, मी विशाल सावंत. Dhurandhar यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आज आपल्यासमोर जागतिक Mahila Din vishesh हा एपिसोड सादर करत आहे. सदृढांनाही लाजवेल अशी वेगळी उंची हासिल करणं हे फक्त दीक्षासारख्या मुलींनाच जमू शकतं. आपल्याला सांगायला आवडेल की नुकतेच संयुक्त राष्ट्रसंघाने ग्लोबल युथ अँबॅसेडर म्हणून तिची निवड केली आहे. तर अशा एका धुरंधरी व्यक्तीची आपण आज मुलाखत घेत आहोत. नक्की बघा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, Dhurandhar आपले स्वागत. मी राहुल कराळे. आपण आपल्यासमोर अशा व्यक्तिमत्वांना घेऊन येणार आहोत की ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा आलेख उंचावत नेलेला आहे. आज जागतिक Mahila Din या निमित्ताने आम्ही ज्या व्यक्तीला आपल्यासमोर घेऊन येत आहोत त्या व्यक्तीला आपल्यासमोर घेऊन येताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. ही व्यक्ती म्हणजे कुमारी diksha dinde. तर आपण दीक्षाचं या कार्यक्रमात स्वागत करूयात. दीक्षा, तुझे स्वागत.
Thank you Rahul दादा.
सर्वप्रथम तुला महाराष्ट्र शासनाचा राज्य युवा पुरस्कार मिळाला याबद्दल अभिनंदन.
Thank you once again.
<laughs> तुला पुरस्कार मिळाला आता, तर याबद्दल तू काय सांगशील?
पुरस्कार मिळाला आहे याचा खूप आनंद होतोय. खरं तर अ, शासनाने आपल्या कामाची दखल घेणं, अ, इतके दिवस अ, आपलं जे काम होतं ते अ, पुणे पुणे जिल्ह्यापर्यंतच मर्यादित होतं, पण आज त्या कामाची दखल शासन घेत आहे, अ, त्याचा खरंच आनंद होतोय. मस्त अ, सांगण्याची गोष्ट म्हणजे कामाचा स्तर अ, याआधी फक्त पुणे जिल्ह्यापर्यंतच मर्यादित होता, पण आता अ, दखल घेतल्यामुळे असं होईल की माझा कामाचा स्तर मला वाढवता येईल आणि मला जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल.
हम्म.
अ, समाजसेवा नाही करत आहे, हे एक प्रकारचे माझं काम आहे आणि कर्तव्य मी समजते. अ, म्हणजे मला वाटतं की आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी कोणाचे पाठीवर थाप अ, पा पाडून घेणे हे काही एवढं गरजेचं नाही आहे, पण ठीक आहे, अ, पुढे जाण्यासाठी तेवढी एक आपल्याला एक कौतुक मिळतं की ओके, तू अजून चांग चांगलं काम करू शकतेस आणि पुढे जा. त्यामुळे हा पुरस्कार अ, आनंदासाठी ठीक आहे आणि त्याला तिथेच सोडलेलंही बरं, कारण की ते डोक्यातही जाऊ द्यायचं नाही आहे. आपलं काम पुढे आपल्याला कंटिन्यू करण्यासाठी जास्त अ, आपल्याला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा पुरस्कार मला मदत करेल.
समाजातील हा जो वंचित घटक आहे यासाठी तू जे कार्य सुरू केलंस त्याची सुरुवात कशी झाली आणि कधी झाली?
मला लहानपणापासून म्हणजे पहिल्यापासून काहीतरी करायचं होतं, पण नक्की काय करायचं आहे हे माहीत नव्हतं. अ, सुरुवात झाली मी जेव्हा एस वायला असताना अ, काही मुलांना अनाथ आश्रमातल्या मुलांना भेटले आणि अ, त्यातली एक मुलगी म्हणली, ताई तू मोठी झालीस ना की आम्हाला इथून घेऊन जा. तर मग ते थोडंसं मनाला कुठेतरी अ, लागलं की अरे आपण आपल्याकडे इतकं सारं काही असताना तरीही आपण रडत बसतो आणि या मुलांकडे तर त्यांचे आईवडीलच नाही आहेत हक्काचे. मग त्यांनी एक हक ता हक्काची ताई म्हणून मला सांगितलं की ताई तू मला इथून घेऊन जा. तो एक टर्निंग पॉईंट ठरला. तिथूनच मी रोशनी ही संस्था जॉईन केली. अ, संस्थेमार्फत वंचित घटकांसाठी जे खरं काम चालू झालं ते म्हणजे कात्रजच्या एका वस्तीत काम झालं चालू.
काम होतं की अ, स्नेहालय नगर ही जी संस्था आहे, त्यांची एक संस्था आहे इथे बालभवन म्हणून, त्यांची शाखा आहे.
हां.
तर त्या बालभवनमध्ये मुलं यायची.
हं.
अ, मुलांची परिस्थिती बघायला गेली तर खूप चांगली, म्हणजे मुलं अगदी बंगल्यांमध्ये वगैरे राहतात, पण अ, मुलांच्यामध्ये संस्कार हा कुठेतरी कमी होता. संस्कार म्हणजे म्हणायचं झालं तर घरचेच आई-वडील मुलांना गुटखा आण, तंबाखू आण, दारू आण अशा गोष्टींना लावायचे आणि मुलांची शिक्षणातली प्रगती ही अगदीच अ, म्हणजे कमी दर्जाची होती. तर त्या मुलांसाठी ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग ही कन्सेप्ट आम्ही तिथं इम्प्लिमेंट केली. त्यातून रिझल्ट्स असे आले की एक्झाम्पल देते मी, आपण मुलांना जर म्हटलं की उद्या आपण गणित शिकणार आहोत तर मुलं येत नाहीत, पण जर आपण म्हटलं की उद्या जादूचे प्रयोग होणार आहेत तर जास्त मुलं हजर असतात.
हं.
तर मग अशा ॲक्टिव्हिटीज आपण ऑर्गनाईज करायच्या ज्यातून मुलांची लर्निंग स्किल्स डेव्हलप होतील.
बरं.
तर तो एक टर्निंग ते काम स्टार्ट झालं की त्यातून अ, जास्त मी काम करू शकले ते म्हणजे डिसॅबिलिटी राईट्सवर, अंध मुलांना रायटर प्रोव्हाइड करणे, ब्रेल बुक्स, स्टडी मटेरियल किंवा अजून काही जॉब्समध्ये त्यांना अपॉर्च्युनिटीज नाही आहे, तिथे मी त्यांना काही करू शकते माझ्या कॉन्टॅक्ट्सद्वारे, ते काम सुरू झालं.
हं.
मेन्स्ट्रुअल हायजीनवर मी एक अवेअरनेस कॅम्पेन वर्कशॉप्स घेते.
हं.
अवेअरनेस मेन्स्ट्रुअल हायजीनवर अवेअरनेस म्हणजे मासिक पाळीबद्दल लोकांच्या मनात खूप मिसकन्सेप्शन्स आहेत आजकाल की अ, या चार पाच दिवसात स्त्रीने देवळात जाऊ नये किंवा ती वाईट असते, पापी असते, असं खूप असतं.
बरोबर.
अ, आदिवासी भागात तर ड्युरिंग पिरियड्स महिलांना अ, माती जी असते ती ठेवावी लागते त्यांच्या प्रायव्हेट पा पार्ट्सच्या इथे, जेणेकरून ते ब्लड होल्ड करू शकतील.
हं.
सो स्त्रियांच्या आरोग्यासाठी नक्की किती हानिकारक आहे हे, हे त्यांना अ, समजून सांगायचं आहे. त्यांच्या डोक्यातल्या काही पारंपरिक अ, संकल्पनांवर आपल्याला हल्ला करायचा नाही आहे, पण त्यातूनही ते अ, सुधरवून त्यांच्या आरोग्याबाबत एक जनजागृती करण्यासाठी ते काम अ, मी केलं. आणि असे त्यातून खूप छोटे छोटे अजून प्रोजेक्ट्स झाले की your book there future, म्हणजे मुलांना स्टेशनरी प्रोव्हाइड करायची अ, किंवा अजून काही छोटे छोटे गोष्टी. तर असं मी करता आलं मला काम.
बरं. हे सगळं जे आज आता तू जे काही मला सांगितलंस हे फार अफाट कार्य आहे. तर हे करण्यासाठी तुला जी ऊर्जा आणि प्रेरणा ही कुठून मिळाली?
माझी सर्वात मोठी प्रेरणा म्हणजे माझी आई. अ, आई-बाबांनी दोघांनीही आम्हा दोघी बहिणींना लहानपणापासून जसं मोठं केलं आहे, जे संस्कार केलेत, त्यातून त्यांनी शिकवलं आहे की कितीही प्रॉब्लेम्स आले तरी आपण समाधानी असलं पाहिजे आणि हसत राहून त्या प्रॉब्लेम्सला सामोरं गेलं पाहिजे. इथे विशेष उल्लेख करायचा एक मला आहे माझ्याबद्दल स्वतःचा, की मी एक स्पेशल चाइल्ड आहे. I am eighty four percent differently abled. त्यामुळे आई-बाबांना एक स्पेशल चाइल्ड आपल्याला जन्माला आलं आहे, आपल्या पोटी आहे, ते त्याला सांभाळणं किती अवघड होतं आणि त्यातूनही त्यांनी मला आज एवढं मोठं केलं आहे. या पदाला मी त्यांच्यामुळे पोचली आहे. ॲडमिशन आपण म्हणतो मुलं बा बाळाला ॲडमिशन घेतात, त्यावेळी पहिलीलाच की तुमच्या मुलीला आम्ही ॲडमिशन देऊ शकत नाही कारण की ती अशी अशी आहे आणि अ, जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल त्या मुलीला तर आईला पाच तास थांबावं लागेल शाळेत, असं होतं. पण आमची घरची परिस्थिती एवढीही काही चांगली नव्हती की आई पाच तास तिचे गुंतवू शकेल. माझी आई टेलर आहे आणि बाबा रिक्षा ड्रायव्हर होते. सो एज्युकेशनच्या पहिल्याच स्टेपला रिजेक्शन मिळालं की असं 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 बालक असल्यामुळे आम्ही तिला ॲडमिशन देऊ शकत नाही. शिक्षण सुरू व्हायच्या पहिल्याच टप्प्यावर मला रिजेक्शन मिळालं की तुमची मुलगी शिकू शकत नाही. शिकू शकत नाही इन the sense की आम्ही तिला ॲडमिशन देऊ शकत नाही कारण की आमच्याकडे त्या अशा विशेष बालकांसाठी असणाऱ्या पायाभूत सुविधा नाही आहेत उपलब्ध. अ, त्यातून मी महानगरपालिकेच्या शिक शाळेत शिकले, अ, सातवी पूर्ण केली. परत आठवीला जेव्हा ॲडमिशन घ्यायची वेळ आली परत तेच झालं की आम्ही शाळेत ॲडमिशन घेऊ शकत देऊ शकत नाही अ, या या प्रॉब्लेम्स. पुन्हा आईने तेव्हा आईने पहिल्यांदा गाडी शिकली माझ्यासाठी, ते पण ते पण तीन दिवसात आईने गाडी शिकली. अ, रोज ती मला गाडीला बांधायची पूर्ण आणि अ, मग कात्रजच्या घाटात शाळा होती ती आणि तिथे रोज नेऊन सकाळी सोडायची. बी कॉमला मी पुण्यात गेले, म्हणजे पहिल्यांदा कात्रजमधून बाहेर पडून पुण्यात शिकले, त्यामुळे सगळं काही नवीन होतं. पहिल्यांदा बाहेर पडणं आणि नवं एक्सपोजर, जग समोर आलं की कॉम्पिटिशन काय असते. कारण की छोट्या ग एरियाशी लिमिटेड होते, कात्रजपर्यंतच लिमिटेड असणारी मुलगी जेव्हा आता पुण्यासारख्या शहरात सदाशिव पेठेसारख्या ठिकाणी जाते आणि शिकते आणि तिथेही ती अ, स्वतःचा टॅलेंट म्हणजे दाखवू शकते. हां, असं बालक असल्यामुळे आईवडिलांना खूप छान छान हितचिंतकांकडून टिप्स मिळत होत्या की अ, मुलीला हॉस्टेलमध्ये ठेवा किंवा अरे मुलगी आहे, त्यात अपंग आहे, त्यात काय शिकवायचं, शिकवायचंच कशाला, हा मेन त्यांचा मुद्दा होता. पण खरंच त्यांनी घरच्यांनी साथ दिली खूप आणि त्यामुळे आज इथे आहे. इवन शिक्षक पण माझी बॅग उचलून आणायचे माझ्या वर्गात, मित्रमैत्रिणी पण छान भेटले. तर या अशा अनेक घटनांमधून मला प्रेरणा मिळाली. अ, आई सोबत होती प्रत्येक वेळी आणि अ, त्यामुळे मी इथपर्यंत पोचू शकले.
आम्हाला जे माहीत आहे त्याप्रमाणे तू एम एचं पोस्ट ग्रॅज्युएशन शिक्षण घेत आहेस, या व्यतिरिक्त तू काय करतेस?
एम ए हिस्ट्री करते, सेकंड इयरला आहे मी आता. अ, आणि त्याचबरोबर खूप उद्योगही चालू असतात, म्हणजे जसं रोशनी संस्थाही सांभाळते तसं ॲडव्हेंचर मंत्रा ही एक ट्रॅव्हलिंग कंपनी आहे, त्या कंपनीसाठी सुद्धा मी एक ॲडमिनिस्ट्रेटरचा जॉब करते आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांचीही तयारी चालू आहे.
क्या बात. आम्हाला आपल्याला सांगायला आवडेल, गेल्याच वर्षी संयुक्त राष्ट्रसंघाने ग्लोबल युथ अँबॅसेडर म्हणून दीक्षाची निवड केली. दीक्षा, तू याबद्दल आम्हाला काय सांगशील?
गेल्या वर माझ्या आत्तापर्यंत मी जेवढं काय काही थोडंफार काम केलं त्याचा अ, संयुक्त राष्ट्रसंघाने दखल घेतली आणि त्यांच्या अनेक उपक्रमांपैकी एक उपक्रम जो अ वर्ल्ड ॲट स्कूल या नावाने ओळखला जातो, त्याच्या अंतर्गत माझी त्यांनी जागतिक शिक्षण राजदूत, ग्लोबल युथ अँबॅसेडर म्हणून त्यांनी माझी निवड केली.
अरे वा.
अ, ह्या निवडीच्या मागे एक अ, माझ्या कामातला एक त्यांनी महत्त्वाचा मुद्दा ग्राह्य धरला, तो म्हणजे ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग. एज्युकेशनवरच काम करतं अ वर्ल्ड ॲट स्कूल, त्यामुळे त्यांना आयडियाज हव्या होत्या नवीन यूथकडून की तुम्ही एज्युकेशनवर काय करू इच्छिता, नवीन काय इम्प्लिमेंट करू इच्छिता एज्युकेशन सिस्टीममध्ये. त्यातूनच ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग ही मी कन्सेप्ट त्यांच्यासमोर मांडली आणि त्यांना ती खूप आवडली. त्यामुळे त्यांनी सांगितलं की तू why should not why you should Tu join us, why you should not join us.
You should not join us. Okay,
तर मग मी त्यांना जॉईन केलं आणि last year March thirteen April thirteenth मार्चला त्यांनी माझी as a global youth ambassador म्हणून सिलेक्शन केलं.
अभिनंदन.
Thank you.
तर संयुक्त राष्ट्राचे राजदूत म्हणून आता तुझं तू काय करत आहेस?
वर्ष झालं आता काम करत आहे मी. त्यात पहिलं काम ॲज अ राजदूत म्हणून केलं ते म्हणजे महिलांसाठी प्रौढ साक्षरतेचे वर्ग चालवणे. गेल्याच महिला दिनाच्या दिवशी हे काम चालू झालं आणि त्यातूनच त्यांच्यासाठी बचत गट ही एक संकल्पना, म्हणजे बऱ्याच बऱ्याच महिला आहेत अशा कळाल्या की त्यांना माहीत नाही अजून की बचत गट म्हणजे नक्की काय.
अरे वा.
त्यातून त्यांना ते स्वतःचा बचत गट स्थापन करण्यासाठी काय करता येईल याच्यासाठी एक काही वर्कशॉप्सही घेतले गेले. खूप माइलस्टोन एक काम ठरलं ॲज अ अम्बॅसेडर म्हणून, ते म्हणजे झेड ब्रिज, पुण्यातला जो डेक्कनचा इथला झेड ब्रिज आहे तिथल्या खाली पारधी वस्ती आहे पूर्ण. तर त्या वस्तीतल्या मुलांसाठी एक छोटीशी मोबाईल स्कूल आम्ही चालू केलं आहे. माझी मैत्रीण मृण्मयी आणि मी आम्ही असतो तिथे. स्कूलची संकल्पना म्हणजे ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगच. आणि आम्ही अशा मुलांना रोज चार ते सहा आम्ही तिथे जातो आणि मुलांची एक शाळा घेतो. त्यातूनच त्यांना अंक ओळख आणि अक्षर ओळख शिक शिकवतो आहे. चार ते सहा असा टायमिंग आहे जेव्हा पुण्यात जास्त ट्रॅफिक असतं, म्हणजे लोकं कामावरून सुटलेली असतात आणि त्यामुळे ती मुलं बरोबर त्यातून त्यावेळी बाहेर पडतात आणि भीक मागायला जातात. तर यावेळी जास्त मुलं जाऊ नयेत त्या ठिकाणी, त्यामुळे आम्ही त्याच वेळेत बरोबर त्यांना ट्रॅक करतो आणि शाळा घेतो.
त्यावेळीची तुम्ही त्यासाठी निवड केली.
त्यावेळची आम्ही ती निवड केलेली आहे. तर आमची संख्या तीस ते चाळीस मुलांची आहे.
सुंदर.
मुलं बऱ्यापैकी लिहायला शिकली आहेत, वाचायला शिकली आहेत. आई वडील आता स्वतःहून आणून सोडतायत मुलांना, स्वतःही येऊन अभ्यास करायलाही बसतायत. त्यामुळे ती खूप आनंदाची गोष्ट आहे की त्यांचा सपोर्ट आम्हाला मिळतोय एक प्रकारचा.
म्हणजे जो बदल तुम्हाला अपेक्षित होता तो आता दिसायला लागलाय.
अपेक्षित होतो होतो होतोय.
दीक्षा, तू आत्ता सांगितलंस की तू चौऱ्याऐंशी टक्के शारीरिकदृष्ट्या विकलांग आहेस. असं असताना तुला रोजच्या जीवनात जे अडचणी येतात त्याला तू कशी सामोरे जातेस?
अडचणी येतातच. म्हणजे एखादी गोष्ट कमी आहे आपल्यात, त्यामागे आपण रडत बसण्यापेक्षा किंवा ही येत नाही आहे ते येत नाही करण्यापेक्षा आपण आपल्या परीने जेवढं येतं तेवढं करायचं. आई होती, माझी बहीण आहे. आई आणि बहिणीमुळे बऱ्यापैकी मी माझं सर्व दै जे दैनंदिन आपण म्हणतो कामं असतात ते मी पार पाडू शकले.
आणि बाकीचं शाळेत सोडायचं झालं, कॉलेजमध्ये सोडायचं झालं तर आईच यायची सोबत, बाबा यायचे केव्हा. आणि बहीणही घरी, म्हणजे आई-बाबा जेव्हा दुकानात असायचे तेव्हा बहीणही घरी असायची. त्यामुळे मा त्यामुळे माझी काही अशी वेगळी काळजी घ्यायची गरज नव्हती. त्या मला जेवढं येतं ते माझ्या करता स्वतःचंच तेवढं मी करू शकते आणि मग जेव्हा हेल्प लागेल मग ते असतातच तेव्हा सोबत.
दीक्षा, ही झाली आजवरची तुझी वाटचाल. तुझ्या जीवनातील या पुढील उद्दिष्ट काय?
प्रशासनात जाऊन काम करण्याचं हे माझं मोठं उद्दिष्ट आहे आणि त्याच्यासाठी वाटचाल चालूच आहे, अभ्यासही चालू आहे. मला असं वाटतं की आपण जर प्रशासनात जाणार असू तर ज्या लोकांसाठी काम करायचं आहे त्या लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्यासाठी काम करण्याची तळमळ आपल्याला असावी. त्यामुळे आत्तापर्यंत म्हणतो ना आपण, यासाठी केला होता हा अट्ट अट्टहास, तर हा एवढा अनुभव गाठीशी असणारच आहे आणि प्रशासनात जा जाऊन मी नक्कीच चांगलं काम करू शकेल. हे माझं सर्वात मोठं उद्दिष्ट आहे की लोकांसाठी काम करण्याचं. फक्त यापुढे जे काही काम करायचं आहे ते फक्त पाय जमिनीवर ठेवून आणि जे काही मिळत आहे ते तिथेच सोडून देऊन आणि ग्रेटफुल राहून प्रत्येकाशी की की त्यांच्यामुळे मी आज कितीही हिडन लोकं आहेत जे ज्यांनी मला हेल्प केली आहे आज, त्यांच्यामुळे आज मी इथे आहे. सो त्यांच्याशी ग्रेटफुल राहून पाय जमिनीवर ठेवूनच हे काम करायचं आहे इथून पुढे.
चौऱ्याऐंशी टक्के शारीरिकदृष्ट्या विकलांग असणाऱ्या दीक्षाची वाढ संगोपन करणं ही काय सोपी गोष्ट नाही, परंतु ही सर्व जबाबदारी लीलया पार पडली त्या दीक्षा यांच्या आईमुळे. तर या कार्यक्रमात मी आमंत्रित करतो आईंना. आई, तुमचे स्वागत आहे.
नमस्कार.
दीक्षाच्या आजवरच्या वाटचालीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप आनंद होतोय आणि अशीच वाटचाल तिने पुढे ठेवावी चालू. आणि सर्वप्रथम मी सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते. जेवढ्या महिला आहेत ज्या अशा विद्यार्थ्यांसाठी काम करतात आणि ज्या माता आहेत ज्या दिव्यांग मुलांसाठी काम करतात, तर त्यांनाही माझ्यातर्फे महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दीक्षाने दीक्षा ज्यावेळेस काम करत होती त्यावेळेस खूप आनंद होत होता की जे वंचित मुलं आहेत खरंच त्यांच्याकडे समाजाने पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलला पाहिजे. आणि ती जे काम करते त्याच मला खूप आनंद होतो आणि तिने हे काम असंच पुढं चालू ठेवावं अशी माझी इच्छा आहे.
तुम्हाला जेव्हा कळालं की आपल्याला झालेलं बाळ हे विकलांग आहे, तेव्हा तुम्ही स्वतःची तयारी कशी केली?
पहिल्यांदा आम्हाला कळालंच नाही की हे बाळ विकलांग आहे म्हणून. साधारण सहा सहा ते सात महिन्यानंतर आम्हाला कळालं की हे बाळ विकलांग आहे.
कारण ही जन्माला आली त्या दिवशी खिल्लारीचा खूप मोठा भूकंप झाला होता, त्यामुळे भूकंपग्रस्त आमच्या घरात बाळ आलेलं होतं. सगळ्यांना हादरून टाकणारं, जगाला हादरून टाकणारं बाळ. आणि थोड्या दिवसांनी जसे ती रांगायचं जे बाळ ॲक्टिव्हिटीज करतं ते काहीच करत नव्हतं. त्यामुळे त्यावेळेस लक्षात आलं माझ्या की ही मुलगी विकलांग आहे म्हणून. मग आम्ही डॉक्टर उपचार, परत अगदी कोण म्हणायचं की तीन शनिवार कमरेपर्यंत शेणामध्ये हे कर, कोण म्हणायचं मातीमध्ये हे कर तिला, किंवा कोण म्हणायचं अगं कशाला हे करतेस, तिथे हॉस्टेल आहेत वानवडीला तिथं नेऊन टाक. असं बरेच काय काय मला चांगले पण म्हणणारे होते आणि वाईटही म्हणणारे होते, पण मी कुणाचंच काही ऐकलं नाही अजिबात. आणि तसं तिची जशी वाढ होत गेली, मग शाळेचा प्रश्न आला, मग कुठेही ॲडमिशन मिळाली नाही. मग त्यांनी म्हणले की तुम्ही पाच तास थांबणार का तिथे? पण तिथे थांबणं शक्य नव्हतं मला, का तर ते म्हणायचे शाळा सुटेस्तवर थांबा, कारण एखाद्या मुलाने जर चुकून ढकलून दिलं तिला तर त्याची जबाबदारी कोण घेणार. त्यामुळे शाळा जबाबदारी घ्यायला तयार नव्हती. म्हणून आम्ही मग तिला महानगरपालिकेत शाळेत टाकलं. सातवीपर्यंत महानगरपालिका. नंतर मग पुढे परत प्रश्न आला की आता आठवी नववी दहावी शिक्षण कुठे करायचं. मग महानगरपालिकेतनं उल्हास शिक्षण संस्था ही मांगडेवाडीला शाळा आहे, त्या शाळेमध्ये आठवी नववी दहावी. मग आता जायचा यायचा प्रश्न एवढा होता की रोजचे पन्नास रुपये रिक्षावाला घ्यायचा. मग आता ते पन्नास रुपये घेण्यापेक्षा मग स्वतःचं काहीतरी वाहन असावं किंवा तिला घेऊन जावं. मग त्यासाठी तिच्या बाबांनी मला गाडी घेऊन दिली. आता ती ॲक्टिवा एवढी मोठी समोर दिसत होती की मला ती बघूनच टेन्शन येत होतं की आता ही मी गाडी शिकणार कशी आणि शिकल्यानंतर हिला नेणार कशी, कारण मला काही येत नव्हतं गाडीतलं अजिबात. पण तरी माझ्या नंदेच्या मुलांनी मला गाडी शिकवली आणि मी तीन दिवसात, म्हणजे मी एवढं पेट्रोल घालवलं तीन दिवसात की मी ती गाडी शिकलीच. आणि त्याच्यानंतर कात्रज घाटामध्ये ती शाळा आहे, वळणदार आहेत रस्ते, वळणदार आहेत खूप. आणि हिला मेन म्हणजे उचलून गाडीवर नेऊन बांधावं लागतं आणि बांधून परत शाळेत सोडावं लागतं, परत तिथून गाडी लावून परत तिला उचलून शाळेत न्यावं लागतं. हा माझ्यापुढे एक मोठा अगदी आव्हान होतं माझ्यापुढे आणि ते मी स्वीकारलं. त्याच्यानंतर दहावीनंतर अकरावी बारावी कात्रजची जी हुजूरपागा शाळा आहे त्याच्यामध्ये ॲडमिशन घेतली. तिथे पण असा प्रॉब्लेम व्हायचा की पाचव्या मजल्यावर वर्ग आणि लिफ्ट असली तर ती कधी कधी मध्येच बंद असायची. मग ते पाच मजले म्हणजे जवळजवळ मी एक दिवशी मोजला की एकशे ऐंशी पायऱ्या होत्या. त्या एकशे ऐंशी पायऱ्या उचलून घेऊन जावं लागायचं. मग त्यावेळेस कधी कधी मला शिपाई काका पण खूप मदत करायचे की दप्तर घेऊन लाग, किंवा परीक्षेच्या काळातच आईंनी लिफ्ट बंद असायची. मग त्यावेळेस आम्ही ग्राउंडवर पे बसून पेपर लिहिलेले आहेत. आणि मग एक शिक्षिका तिच्या समोर असायची बसलेली की बाबा तू पेपर लिहित बस, आणि तिचा तो अभ्यासक्रम असा पूर्ण झाला. त्याच्यानंतर मग F Y S Y T Y Lakshmi रोडला, लक्ष्मी रोडला सकाळी साडेसात ते साडेबारा शाळा असायची. पण कॉलेजचं टायमिंग कधी दहा वाजता पण सुटणार, कधी अकरा वाजता पण सुटणार, आणि त्याच्यामुळे मला तिथं थांबावंच लागायचं कंपल्सरी, कारण शाळा किती वाजता सुटेल ह्याची गॅरंटीच नसायची कॉलेज ते. त्याच्यामुळे तीन तास, कधी चार तास, कधी पाच तास हे कॉलेजमध्ये कंप्लीट थांबावंच लागायचं. आणि अशा प्रकारे तिचं पूर्ण बी कॉमचं शिक्षण फर्स्ट क्लासमध्ये तिथे पूर्ण झालं. मग त्यासाठी मला तिच्या शिक्षकांची, तिच्या वॉचमन काकांची, ज्या शाळेतल्या सेविका आहेत त्यांची, तिच्या मित्रमैत्रिणी आणि जे आमचे घरचे आहेत, काही चांगले काही वाईट, म्हणजे ते काही मला म्हणायचे की हॉस्टेलला सोड, कशाला शाळेत सोडतीस, काय रोज नेतीस तिला, रोज आणतीस, एवढा वेळ बसतीस, स्वतःचा वेळ वाया घालवतीस, त्यापेक्षा जर तू ऑनरडीला हॉस्टेलला टाक तिला, आणि हॉस्टेलला टाकल्यानंतर ते सगळी जबाबदारी घेतील तिची. पण मी म्हणायची माझी जबाबदारी येते तिला वाढवायची, ही मी लोकांवर कशाला टाकू, ही माझी मेन जबाबदारी होती की तिला लहानाचं मोठं करायचं आणि स्वतःच्या पायावर उभं करायचं तिला. ही माझ्यावर जी आव्हान होतं ते मी पेललं.
दीक्षा, तू आजवरचा हा तुझा जीवन प्रवास आमच्यासमोर एवढ्या मनमोकळ्या पद्धतीने मांडलास त्याबद्दल तुझे मनपूर्वक आभार
Thank you Rahul.
आणि तुझ्या ह्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. निश्चितच तू आजच्या महिला वर्गाला आणि युवक वर्गाला एक मोठा प्रेरणास्रोत आहेस आणि आम्हा सर्वांची तू एक लाडकी मैत्रीण आहेस. धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, ही होती राज्य युवा पुरस्कार विजेती diksha dinde. पुढील भागात आपल्यासमोर घेऊन येऊ असेच एक हुरहुन्नरी व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांच्या आयुष्यात दीपस्तंभ, प्रेरणास्रोत ठरेल असे व्यक्तिमत्व. तोपर्यंत नमस्कार.
तुझ्या उत्तुंग भरारी पुढे आकाशही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली अवघे विश्वची वसावे. अशीच ही कहाणी होती दीक्षाची, तिच्या कर्तृत्वाची, तिच्या धडाडीची, तिच्या कष्टाची. तर पुढील अशाच धुरंधरी व्यक्तींची आम्ही मुलाखत, त्यांचे किस्से, त्यांचे कष्ट, त्यांचे ध्येय आम्ही आपल्यासमोर नक्कीच मांडू. तर पुढील येणाऱ्या माहितीसाठी हा धुरंधर यूट्यूब चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.